Hello guys, welcome to my YouTube channel. आणि हा आहे माझा पहिलाच व्लॉग. आजचा व्लॉग माझ्यासाठी खरंच खूप खास आहे, कारण हा माझा पहिलाच व्लॉग आहे आणि तो सुद्धा स्टडी टूर व्लॉग आहे. सो मी खूप एक्सायटेड होते व्लॉगसाठी सुद्धा आणि या टूरसाठी सुद्धा. सो गाईज, प्लीज हा व्लॉग स्किप करू नका आणि लास्टपर्यंत नक्की बघा. तर आम्ही गेलो होतो सातारला निसर्गाची जादू असलेले कास पठार बघण्यासाठी. सकाळी 6 वाजता आम्हाला कॉलेजवर बोलवलं होतं. सो आम्ही लवकर पोहोचलो आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन प्रवास सुरू केला. सकाळी लवकर निघाल्यामुळे आम्ही खूप लवकर साताऱ्यामध्ये पोहोचलो आणि मग पहिल्यांदा पेटपूजा करायची ठरवली. So it's a snack time. चहा आणि पोटभर नाश्ता केला अँड आफ्टर ऑल that आम्हाला चालायचं होतं, कारण पहिल्यांदा आम्ही जाणार होतो सज्जनगडावरती. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा मी लहान होते आणि खिडकीत बसून अशी सगळी झाडं बघायचे तेव्हा मला असं वाटायचं की ही सगळी झाडं आपल्यासोबत पळतायत. पण आत्ता तसं वाटत नव्हतं. आत्ता फक्त एक्साइटमेंट आणि एक्साइटमेंट होती कास पठार बघण्याची, ठोसेघर बघण्याची आणि खूप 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 एन्जॉय करण्याची. आणि फायनली आम्ही पोहोचलो सज्जनगडावरती. 200-250 पायऱ्या चढून आम्ही गडावरती आलो. पण खरंच सांगते, एकही पाऊल वाया गेल्यासारखं वाटलं नाही. जिकडे बघेल तिकडे फक्त आणि फक्त निसर्ग होता आणि शांत थंड वातावरण. आमची स्टडी टूर असल्यामुळे सर आम्हाला ठिकठिकाणी नवीन नवीन झाडांची माहिती देत होते आणि आम्ही सुद्धा हे सगळं खूप एन्जॉय करत होतो. हा किल्ला पूर्वी परळी किल्ला म्हणून ओळखला जात होता. नंतर महाराजांनी हा किल्ला जिंकून रामदास स्वामींसाठी दिला आणि मग हा किल्ला सज्जनगड म्हणून प्रसिद्ध झाला. किल्ल्यामध्ये रामदास स्वामींची समाधी आहे, पण फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी बंदी असल्यामुळे तिथलं कुठलंच शूट मी घेऊ शकले नाही. आम्ही ह्या पायऱ्या उतरून खाली चाललोय. इथे खाली रामदास स्वामींची समाधी होती. इतिहास, भक्ती किंवा शांतता यासाठी का होईना सज्जनगड प्रत्येकाच्या हृदयात काहीतरी खास जागा निर्माण करतो. इथे येणाऱ्या प्रत्येकाला प्रसाद दिला जातो आणि इच्छुक भक्तांना इथे थांबायचं असेल तर त्याचीही सर्व सोय इथे आहे. ही सगळी व्यवस्था रामदास स्वामी संस्थेकडून केली जाते. मग आम्ही सुद्धा प्रसाद खाल्ला आणि प्रसाद खात होतो तेव्हा आम्हाला तिथे एक क्यूट मांजर दिसली. आम्ही तिच्या जवळ गेलो आणि तिला असं गोंजारत होतो, पण ती अजिबात हलत नव्हती, काहीच करत नव्हती. फक्त 2 ते 3 वेळा ती अशी गरीब आवाजात ओरडली आणि मग नंतर आम्हाला कळलं की अनफॉर्च्युनेटली ती ब्लाइंड होती. मग तिला थोडंसं खाऊ दिला आणि मग आम्ही किल्ल्याच्या पाठीमागच्या साईडला गेलो. तिथेच पाठीमागं एक छोटंसं घर होतं आणि तिथल्या आजी घरासमोर बसून विणकाम करत होत्या. आम्ही त्यांच्याशी थोडा वेळ बोललो आणि पाठीमागच्या साईडला गेलो. आणि किती सुंदर व्ह्यू आहे हा. सकाळी सकाळी आलो होतो त्यामुळे हलकं धुकं आणि कोवळं ऊन हे सगळं इतकं छान दिसत होतं. सगळीकडे हिरवी झाडं, थंड वारा आणि पक्ष्यांचा किलबिलाट आणि असं वातावरण असेल ना तर खरंच मन खूप प्रसन्न होतं. आम्ही हे सगळं खूप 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 एन्जॉय करत होतो. या स्पॉटवरती सुद्धा आम्ही भरपूर फोटोज काढले, व्हिडिओज काढले आणि मग परत बसकडे जायला निघालो. आणि तुम्हाला माहिती आहे का जाताना आमच्यासोबत काय झालं?
आम्ही बसकडे जायला निघालो होतो आणि जाता जाता आम्हाला दिसला हा मांडोळ साप. आम्ही सुद्धा पहिल्यांदा खूप घाबरलो, पण नंतर सरांनी आम्हाला सांगितलं की हा साप विषारी नसतो. मग ह्या सापाला बाय बाय करून आम्ही निघालो होतो खाली.
गड चढायला आम्हाला अर्धा तास लागला आणि गड उतरायला फक्त 10 मिनटं. का ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतच असेल. सज्जनगड बघितल्यानंतर आम्ही चाललो होतो ठोसेघरचा धबधबा पाहण्यासाठी. मी तिथे उभीच होते आणि तोपर्यंत मला एक हाक ऐकू आली, ए ए, मला पण घे ना व्लॉगमध्ये. मग काय, हुकुम सलाखोपर. मग ह्या साहेबांना कॅप्चर करून आम्ही चाललो होतो ठोसेघरचा धबधबा बघण्यासाठी. आतमध्ये गेल्यावरती तिकीट काढल्यानंतरून तिथे आपल्याला एक छोटासा मॅप दिसतो. त्यावरून आपल्याला पहिल्यांदा मोठा धबधबा बघायचा होता, त्यानंतर छोटा धबधबा बघायचा होता आणि इथे एक गुहा सुद्धा होती. आता आम्ही चालत चालत पुढे आलो आणि त्यांनी इथे एक छान प्लॅटफॉर्म तयार केला होता धबधबे बघण्यासाठी. आणि गाईज, हेच होते ते ठोसेघरचे धबधबे. धबधबा तर एकच आहे, पण तो टप्प्यांमध्ये वाहतो. यामधलाच सर्वात उंच धबधबा जवळपास 200 मीटर उंचीवरून कोसळतो आणि म्हणूनच हा धबधबा भारतामधील सर्वात उंच धबधब्यांपैकी एक मानला जातो. आम्ही इथे 20 ते 25 मिनिटं थांबलेलो, पण तरी सुद्धा आमचं मन भरत नव्हतं. Look at this view, guys. पाण्याचा धबधबा आणि ग्रीनरी, माइंड कम्प्लिटली रिलॅक्स होत होतं. हे सगळं खरंच खूप पीसफुल होतं. पाण्याचा प्रवाह एकदम शांत होता, पण पक्ष्यांचे आवाज, थंड थंड हवा, असं वाटत होतं की तिथेच खाली शांत बसावं आणि हे सगळं दिवसभर ऐकत राहावं. म्हणजे खरंच प्युअर नेचर ब्लिस. फक्त पाणी, हिरवळ आणि शांतता. Guys, if you love nature, definitely visit this waterfall. हा मोठा धबधबा तर खूप छान होता आणि आता आम्ही चाललो होतो छोटा धबधबा पाहण्यासाठी. पण परत एकदा आम्हाला सरप्राईज भेटलं आणि ते होतं हा स्नेक. तुम्हाला क्लिअर दिसतोय का नाही माहीत नाही, पण झूम करून बघा. हा होता हरणटोळ साप. हा साप पूर्णपणे झाडावर आणि पानावरतीच राहतो आणि हा साप निमविषारी असतो, म्हणजे चावल्यामुळे मृत्यू होत नाही, पण काही हेल्थ इश्यू होऊ शकतात. Look at this greenery. हे हिरवळ काही संपतच नव्हती. जिकडे जाईल तिकडे फक्त झाडं, वनस्पती, थंड हवा. अँड here it is, छोटा वॉटरफॉल. इथे ना अजिबात सुद्धा गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला खूप छान व्हिडिओज, फोटो घेता आले. I just love this vibe, just nature and water and no one around. मोठ्या धबधब्यापेक्षा सुद्धा हा धबधबा खूप छान वाटत होता, कारण तो मोठा धबधबा आम्हाला जवळून पाहायला भेटला नव्हता, पण इथे मात्र आम्ही खूप जवळून हे सगळं अनुभवत होतो आणि हे सगळं अनुभवताना मन खूप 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 शांत होत होतं. मग हे सगळं बघून आम्ही निघालो बसमध्ये बसण्यासाठी पुढच्या प्रवासाला जाण्यासाठी. आता इथून आम्ही डिरेक्ट कास पठारवरती जाणार होतो, पण आम्ही जेवण केलं नव्हतं. मग जेवणासाठी आम्ही मध्ये थांबणार होतो. जेवणासाठी आम्ही जिथे थांबलो ते ठिकाण होतं देवराई आणि तिथेच एक छोटंसं महादेवाचं मंदिर होतं. आम्ही या मंदिरामध्ये गेलो तेव्हा बाहेरून आम्हाला हे एकदम छोटंसं सिंपल असं मंदिर वाटलं. या मंदिरातलं शिवलिंग पाहून मन खरंच खूप प्रसन्न झालं. आता देवराई म्हणजे काय, तर देवराई म्हणजे पवित्र वन, जिथे स्थानिक लोकांना झाडांची तोड करण्यासाठी किंवा चारण्यासाठी बंदी असते. या जंगलांमध्ये विविध प्रकारचे प्राणी आणि वनस्पती सुद्धा आढळतात. हेच होतं ते शिवलिंग. पूजा सुद्धा खूप छान केलेली होती आणि विशेष म्हणजे आम्ही सोमवारी ट्रिपसाठी गेलेलो आणि सोमवारी आम्हाला महादेवाचं दर्शन सुद्धा झालं. मग महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही जेवण केलं आणि त्यानंतरून आम्ही गेलो देवराईमध्ये फिरण्यासाठी. आता ॲक्च्युली हे फिरण्यासाठी म्हणून नव्हतं, तर देवराईमधली बरीच झाडं आम्हाला स्टडीसाठी होती. मग त्याचा अभ्यास करण्यासाठी आम्ही इथे गेलो. मग सरांनी आम्हाला बऱ्याच झाडांविषयी, फुलांविषयी माहिती सांगितली, त्याचे उपयोग सुद्धा समजावून सांगितले. आणि मग हे सगळं झाल्यानंतर आम्ही गेलो कास पठार. हे एकमेव ठिकाण होतं की आम्ही वाट बघत होतो की आपण कास पठारला कधी जाणार आणि आम्ही फायनली पोहोचलो. पण आम्हाला जायला थोडा लेट झाल्यामुळे, म्हणजेच सप्टेंबरमध्ये जाण्याऐवजी आम्ही ऑक्टोबर एंडिंगला गेल्यामुळे आम्हाला तिथे फारशी फुले बघायला भेटली.
फारशी
फारशी म्हणजे प्रत्येक प्रजातीमधली एक एक दोन दोन फुले तिथे बघायला होती. तेरडा, आभाळी, धनकरी फेटा यांसारखी अनेक फुलं आम्ही तिथे पाहिली. ही फुले पाहतानाच तिथेच एक छोटासा तलाव होता. म्हणजे तलाव होता की एक छोटासा पाण्याचा साठा होता माहित नाही, पण त्या फुलांच्या तिथे आम्ही खूप वेळ चालत होतो, त्यामुळे असंही आम्हाला कंटाळल्यासारखं झालेलं. मग थोडा वेळ आम्ही इथे थांबलो. मग हे सगळं झाल्यानंतर आम्ही गेलो कास तलाव पाहण्यासाठी. याच तलावामधून पूर्ण सातारा जिल्ह्याला पाणी पुरवठा होतो. मग इथे सुद्धा आम्ही खूप छान छान फोटोज काढले, व्हिडिओज घेतले, फ्रेंड्स सोबत मज्जा केली. स्टडी टूर असल्यामुळे प्रोजेक्टसाठी टीचर सोबत फोटो घेतले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्यात मज्जा आणि मस्ती केली. इथे समोर ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांवरून पाणी खाली कोसळत असतं. आम्हाला हे बघायलाच मिळालं नाही, कारण की तिथे पाणी खूप कमी झालं होतं, त्यामुळे ते खाली कोसळतच नव्हतं. थोडक्यात काय, आम्ही थोडंसं लेट गेलो होतो, त्यामुळे बऱ्याच गोष्टी आम्हाला अनुभवायला मिळाल्या नाही, पण तरी सुद्धा आम्ही खूप खुश होतो, कारण की आम्हाला भरपूर काय काय शिकायला मिळालेलं होतं. थोडा वेळ फ्रेंडसोबत सुद्धा टाइम स्पेंड केला आणि मस्ती वगैरे चालली होती. आम्हाला खूप वेळ असं सगळ्यांच्या पायांचा मिळून व्हिडिओ घ्यायचा होता, पण आम्ही जिथे जाईल तिथं पाणी गढूळच होत होतं, त्यामुळे तो व्हिडिओ घेताच येत नव्हता. आणि ट्रिप म्हटल्यावरती ऑब्व्हियसली ते स्टडी टूर असू दे किंवा काय असू दे, पण डान्स, मज्जा आणि मस्ती हे तर झालंच पाहिजे. मग जाताना आम्ही खूप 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 डान्स केला, गाण्यांच्या भेंड्या खेळलो, खूप जास्त एन्जॉय केला. आणि कोण म्हणतं की कॉलेजसोबत ट्रिपला जायचं म्हणजे पैसे वेस्ट असतात? नाही ब्रो. मी असं म्हणेल की प्रत्येकाने एकदा तरी लाईफमध्ये कॉलेजसोबत, फ्रेंड्ससोबत, टीचरसोबत अशी ट्रिप केलीच पाहिजे. खूप सारी मज्जा येते, आपण सगळं काही एन्जॉय पण करतो आणि महत्त्वाचं म्हणजे आपण खूप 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 आठवणी इथून घेऊन जात असतो. College life, it's not just about lectures and exams. It's all about those crazy moments and one of the best part म्हणजे कॉलेजची ट्रिप. सकाळी लवकर उठायचं, आवरायचं, ती सगळी एक्साइटमेंट, कॉलेजवर यायचं, बसमध्ये बसल्यावरती ते डीजेची गाणी, सगळ्यांचा आवाज, हे सगळंच खूप एंटरटेनिंग होतं. जाताना आम्ही खूप लवकर गेलो होतो, त्यामुळे आम्ही जेवण तर केलं नाही. आम्ही सगळे चाय लवर असल्यामुळे पहिल्यांदा एक एक कप चहा. ट्रिपला जायचं आणि चहा किंवा भजी हे खायचं प्यायचं नाही तर ट्रिप कसली? चहाचा एक एक घोट आठवण करून देत होता की यार, आपली ट्रिप संपली आहे आणि आपण आता परत एकदा घरी चाललोय. अँड ऑफकोर्स आमचे टीचर्स, जे आम्हाला नेहमी स्ट्रिक्ट वाटायचे, पण ट्रिपमध्ये ते फक्त आमचे टीचर्स नव्हते, तर ते खरंच आमच्यातलेच एक झालते. बसमध्ये सॉंगसोबत गाणारे, फोटोसाठी पोज देणारे आणि लास्टला नीट जावा असं सांगणारे टीचर्स म्हणजे आपल्या लाईफमधले रिअल हिरोज आहेत. ट्रिप संपली, पण मेमरीज मात्र कायम मनात राहते. लाईफमध्ये परत कधीतरी नक्कीच कास पठारला जाईल आणि तेव्हा सुद्धा हे सगळं नक्कीच मला आठवेल. अजूनही वाटत होतं की टाइम थांबावा आणि हे सगळं परत व्हावं, कारण खरंच अशा मोमेंट्स परत परत येत नाही. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.